फलटण शहरातील कुरेशीनगर परिसरात सुरू असलेल्या गोवंश कत्तलीच्या प्रकाराचा फलटण शहर पोलिसांनी पर्दाफाश केलेला आहे. या प्रकरणी एका हद्दपार आरोपीला अटक करण्यात आलेली असून त्यांच्यासह एकूण तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन वाहनांसह सुमारे 7,77,000 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त केलेला आहे. फलटण शहर पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास कुरेशीनगर येथील एका घरात कौटुंबिक कार्यक्रमासाठी गोवंश कत्तल होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने घटनास्थळी छापा टाकला. यावेळी दोन गोवंश जनावरांचे मांस, कातडी, एक स्कॉर्पिओ गाडी त्याचा क्रमांक MH 13 AC 2324, एक छोटा हत्ती क्रमांक MH 11 DD 5530 आणि इतर साहित्य असा एकूण 7,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.